महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
न पडता न लिहिता 21 लाखांचं कर्ज घ्या विश्वासाने, फसवणुकीचा भस्मासूर. आदिवासी कातकरी महिलांची आर्थिक लूट. मांडवणे गावात 21 लाखांची धक्कादायक फसवणूक उघड. karjat तालुक्यातील मांडवणे गावात आदिवासी कातकरी महिलांच्या नावावर तब्बल 21,40,000 रुपयांचं कर्ज घेण्यात आल्याचा गंभीर प्रकार उघडकीस आलेला आहे. हे प्रकरण केवळ आर्थिक नव्हे, तर मानवी विश्वासाची क्रूर फसवणूक आहे. मांडवणे गावातील मनीषा शरद एरुणकर हिने आंबेवाडी येथील लिखापडी न येणाऱ्या आदिवासी महिलांचा गैरफायदा घेत Suryoday finance, Axis bank, Unnati finance, unity finance, Belstar, Agora, Swasti आणि पैसालो फायनान्स अशा विविध बँकांमधून कर्ज उचलले. सर्व कर्ज या निरपराध महिलांच्या नावावर असून त्यांना कर्ज घेतल्याची माहितीच नव्हती. बँकेत गेल्याचे फक्त नाटक, बाहेर उभं राहून खोटं बोलणं आणि नंतर तुम्हाला काही भरायचं नाही, मीच सगळं भरते असं सांगून तिने सगळे पैसे स्वतःकडे ठेवून घेतले. काही काळ हप्ते भरल्यानंतर तिने तेही बंद केले. आता बँकांच्या नोटिसा आणि दबाव या निष्पाप महिलांवर येऊ लागलेले आहेत. या पार्श्वभूमीवर गावातील 14 महिलांनी थेट karjat पोलीस ठाण्याचे दरवाजे ठोठावले असून मनीषा येरुणकर हिच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्याची आणि त्या कर्जातून त्यांना मुक्त करण्याची मागणी करण्यात आली आहे. ही फक्त आर्थिक गुन्हा नाही, तर आदिवासींच्या जगण्यावर घाला आहे. पोलीस प्रशासन याची गांभीर्यानं दखल घेणार का, हा प्रश्न आता निर्माण झाला आहे. महाराष्ट्र माझाकरिता jagdish dagade, raigad, karjat.
माझं नाव सविता दिलीप पवार. मी राहते मांडवण्यामध्ये आंबेवाडी येथे. आंबेवाडीच्या महिला, बऱ्याचशा अशा महिला आहेत, 20-25 महिलांच्या बद्दल आर्थिक फसवणूक झाली. एका गावातल्या म्हणजे ह्या सगळ्या महिला आदिवासी कातकरी, ह्यांना लिहिता वाचता येत नाहीये. त्यामुळे त्यांची अशी फसवणूक झाली की त्यांच्याकडे गावातली एक बिगर आदिवासी म्हणजे मराठा समाजातली एक महिला, मनीषा एरुणकर तिचं नाव आहे, तिने या महिलांना फसवून त्यांच्याकडे जर डॉक्युमेंट नाही आहे तर मग त्यांचे डॉक्युमेंट बनवून देऊन, कोणाकडे बँक बुक नाही आहे तर कोणाकडे घरपट्टी भरलेली नाही आहे तर अशा लोकांचे तिने घरपट्टी भरली, कोणाला बँक बुक काढून दिलं आणि त्यानंतर मग त्यांच्या मागे लागली की मला पैसे द्या म्हणून आणि सतत घरी फेऱ्या मारते, सतत त्या महिलांना फोन करून इतका त्रास देऊन मला लोन द्या, मला लोन द्या असं मागे लागून तिने महिलांकडून फसवून लोन घेत महिलांकडून लोन काढून घेतले. त्यानंतर ती स्वतः महिलांच्या सोबत जायची तिकडे बँकेमध्ये, पण बँकेमध्ये ती आतमध्ये कधी प्रवेश तिने केला नाहीये. बँकेमधून जेव्हा महिला कॅश रूपात घेऊन यायची. तेव्हा त्या महिलेला ती घरी घेऊन जायची, तिच्या स्वतःच्या घरी घेऊन मग ते पैसे मोजून स्वतःकडे पैसे ठेवून द्यायची आणि महिलांना म्हणायची की बाबा, तुम्ही आता काही काळजी करू नका, तुमचे जे काही लोन आहे ते मी फेडेन, बाकीचं पुढचं पुढे मी बघून घेईन, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. आणि त्यानंतर तिने काही हप्ते भरले, असे एक दोन लोन तिने कंप्लीट केले आणि काही वेळानंतर तिने महिलांना सांगायला लागली की आता मी पैसेच भरणार नाहीये, तुमचं तुम्ही बघून घ्या. आणि एक एक महिलेवरती जर 2-2 लाखाचा लोन आहे आणि महिलेला काहीच काम नाहीये, महिला आणि पुरुष आमच्या समाजामध्ये आदिवासी कातकरी समाज म्हटलं तर त्यांना दिवसभर काम करावं लागतो, कष्ट करावा लागतो, संध्याकाळी काहीतरी 500 रुपये मिळतात आणि 500 रुपये पण नवरा 200 रुपये दारू पिऊन तिकडे खर्च करणार, 200 रुपयामध्ये ती घर चालवणार, 200 रुपयेमध्ये बाई घर चालवणार, ती 2-2 आणि 3-3 लाखाचा लोन कसा काय फेडेल? अशा प्रकारे एका महिलेवर जर 2 लाखाचा लोन आहे तर मग परिस्थिती बघितली तर खूप गंभीर समस्या वाटते. आणि पूर्ण वाडीचा टोटल काढले तर 40-45 लाखापर्यंतचा लोन आहे पूर्ण वाडीवरती, वाडीच्या महिलांवरती. तर मग एक प्रकारे खूप मोठ्या प्रमाणात फसवणूक झाले आणि याबाबत पोलीस तक्रार आम्ही केली आहे सध्या, तर पोलिसांनी योग्य ती कारवाई करावी असे मी म्हणेन.
तर माझं नाव आहे सपना रघुनाथ वाघमारे. मी मांडवणी आंबेवाडी इथे राहते. <laughs> आमच्या गावातली एक बाई आहे मनीषा एरुणकर अशा नावाची, तिने माझ्याकडनं 3 लोन काढून घेतलेत. तर ती रेग्युलर भरायची, तरी 8-9 हप्ते तिने भरलेत माझे. आता बाकीचे एवढे पैसे राहिले ते ती भरत नाही. माझा नवरा जातो, तिला विचारतो का तू भरतेस का, तर बोलतो हां भरतो भरतो. गेल्या महिन्यापासून तसंच बोलते ती का भरतोय भरते, अजून पण भरत नाही. ना विचारलं ना का मग माझे पैसे, मी तिला तरी काल बी फोन केलता, तिला सांगितलेलं का मला सोनोग्राफी काढायला सांगितले, हप्त्यात माझी डिलिव्हरी आहे, मला सोनोग्राफीसाठी पैसे पाहिजे. ती बोलते हां आता बोलतो माझ्याकडे पैसे नाही आहेत, मला बोलतो रुपया बोलतो कपालाला लावायचे नाही आहेत. मी बोलतो दररोज बोलतो जाते पोलीस स्टेशनला, 40-50 हजार बोलतो पोलीस स्टेशनमध्ये भरते. तर मी तिला विचारलं मग तू पोलीस स्टेशनमध्ये का भरतेस, भरायचे तर बँकेमध्ये भरणार, तर आम्हाला घे, आमच्याकडे दे, आम्ही सरांना देतो, जे बँकेवाले सर आहेत त्यांना. तर बोलते नाही बोलतो मग तो तुम्हाला सोमवार मंगळवार का ते सर बोलवतील, मग तुम्ही बोलतो पोलीस स्टेशनमध्ये पैसे घ्यायला जा. असं बोलले ना तर जास्त बोलून देत पण नाही, लगेच आमचा फोन पण कट करून टाकते, बोलत पण नाही आमच्याशी. तिच्या घरी गेलो ना ती रात्रीच्या 9-10 वाजता घरी येते, काही सांगत पण नाही. आमचे पैसे पण तिचे 3 हप्ते 4 हप्ते भरलेत मी, जवळजवळ 10,000 रुपये मी महिन्यातच भरलेत तिचे. आता माझी डिलिव्हरी येते, तिला सांगते मी तरी मला कृपया पण नाही देत.
बायडी सुद्धा मुकणे. हप्तेवाले माझ्या दारात येतात ना, मला बोलतात का बस गाडीवर चल माझ्या बरोबर karjatला, नाही तर बोलतो हप्ता द्या मला, नाही तर बोलतो तू karjatला जाऊन आमच्या तिथं बोलतो सोबत राहा बोलतो. मग मी घरी गेलो, घरी मिस्टरांना विचारलं का मिस्टर बोलायला लागलं का बोलतो आपण नाही खाल्लं तर आपण कशाला द्यायचं. मग तिच्याकडे जायचं तर ती बोलायची का भरतो आज भरतो उद्या भरतो. मग आमच्या पदरचा पैसे आम्हाला हप्तावाल्यांना द्यायला लागतात. मग आम्ही जर रोज कष्ट करून जर पोरांचं पोटा भरायची का हप्ता भरायचं.
लक्ष्मण हिलम. फसवणूक करून मनीषा यांनी पैसे घेतले आमच्याकडनं आणि आता भरत नाही. पहिली अगोदर बोलली का मी सगळे हप्ते भरेन, तुम्हाला भरायची गरज नाही, आणि आता भरत नाही. आणि हप्त्यावाले सारखं रोजच येतात, एक एक दोन दोन हप्ते आहेत ना, ते रोजच येतात आणि रोजच त्रास देतात आणि घाण घाण शिव्या पण देतात. बोलतं तुम्ही घर गहाण ठेवा आणि नाहीतर तुम्ही राहा गहाण, असं बोलतात. आणि म्हणजे असं बोलतात का घेतल्याशिवाय जाणारच नाही, घेतल्याशिवाय जाणारच नाही. पर 8-9 वाजतात रात्रीचे तरी पण येतातच ते. आणि त्या हप्तेवाल्यांना पण माहिती आहे, पहिले जे टाइम जे घेतले आम्ही हप्ते ना, ते त्या मनीषाताईंनी पाठवलं होतं ना आम्हाला, त्या अगोदरचे हप्ते तिने भरले आणि ती भरत नाही म्हणून आमच्याकडे येतात. मग आणि असं बोलतात, त्यांना बोललो ना आम्ही का मनीषाताईंनी घेतलेत पैसे, त्यांच्याकडे आणायला, ते बोलतात मनीषा बिनीषा आम्हाला माहिती नाही, तुम्ही बोलता घेतलं ना मग तुम्ही द्या पैसे. मग त्यांनी अगोदरच यायला पाहिजे होतं, अगोदर काहीच नाही आम्हाला हे केलं त्यांनी. अगोदर एक वर्ष झालं असेल तरी पण काहीच त्रास दिला नाही आणि आम्हाला माहिती पण नाही का कितीचा हप्ता आहे कितीचा काय, ते काहीच माहिती नाही. आणि अगोदर ती भरायची आणि आता आम्हाला त्रास द्यायला लागला.
माझं नाव छबी नयन कदम. तिथं गेलो गावात, ते सरांना आमच्या घरी पाठवते का तू ज्यांनी लोन घेतला त्यांच्या घरी तुम्ही हप्ते घ्यायला जा. ते आमच्या घरी येतात, लय तरा देतात आम्हाला, शिवा देतात, काय तरा तरा बोलतात, असं बोलतात ती. परत आलं का तिच्याकडे फोन केला का ती काय बोलते, आज नाही भरत उद्या भरतो, आज नाही उद्या भरतो, असं करून करून ती लय फसवून दिली आम्हाला.
जेव्हा ते लोन काढलं ते तुमच्याकडे आलं, तुम्हाला माहिती होतं का ते लोन काढतात?
हो.
तुम्ही त्यांना पैसे का दिले तुमच्या अकाउंटवरचे काढून?
अकाउंटवर तिने आमचं सगळं कागदपत्र तिने काढून दिली म्हणून तिला द्यायला लागलं आम्हाला.
सगळे पैसे दिले काढून?
हो, सगळे दिले.
लोन तुमच्या नावावर आहे आता, मग फेडायला तुम्हाला लागेल ना?
हो ना. मग तिने आता असं माझं म्हणणं आहे का तिने आता घेतलं तसं फेडावा. ती परत धमकी देते का मी फास घेईन, मी राखेल ओतून घेईन, मी औषध खाईन, अशी बोलते. मग तिचं काय झालं तर आम्ही जबाबदारी नाही.
Maharashtra Majhaला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.